प्राचीन कालापासून या देशात ऋषीमुनींनी हस्तशास्त्रावर विशेष प्रकाश टाकलेला आहे. त्यामध्ये उजवा हात हा पुरुषांसाठी असतो. वरच्या चित्रगुप्तानं हातावर आडव्या, उभ्या, तिरक्या अनेक रेषा, अनेक चित्र काढून आपल्याला खाली पाठवलेलं आहे. डावा हात भगिनींसाठी असतो आणि हाताच्या तळव्यावर आकाशातल्या ग्रहांची स्थानं आहेत. कुठले ग्रह कुठल्या ठिकाणी हातावर आहेत ते ओळखता येणं याला हस्तशास्त्र म्हणतात. त्यात पहिला अंगठा आहे. द्रोणाचार्यांनी एकलव्याचा अंगठाच कापून का घेतला? गुरुदक्षिणा म्हणून. हा मोठा चर्चेचा विषय आहे. तुम्ही कुठलाही ओझं उचलताना अंगठ्याची मदत घेता चार बोटांनी. बादली जरी पाण्याची उचलायची असेल, अंगठ्याशिवाय तुम्ही उचलू शकत नाही. दूर कशाला? तुम्ही दस्तऐवज खरेदी विक्री ज्या करता त्याला सुद्धा अंगठा दिल्याशिवाय त्याची परिपूर्तता होत. आता विज्ञान एवढं पुढं गेलं, नोकरीला जाणाऱ्या माणसांना अंगठा द्यावा लागतं. हे शास्त्र खरं तर बंद होण्याच्या मार्गावर होतं, पण आता पुन्हा ते प्रगतीपथाकडे वाटचाल करत आहे. म्हणून अंगठा हा एक वेगळी ऊर्जा आहे, वेगळी ताकद आहे, त्याला अंगठा असं म्हणतात. त्या अंगठ्याला सुद्धा 3 पेरी आहेत, 2 नाही, 1, 2 आणि मनगटापासून त्याची सुरुवात झाली. अंगठ्याला खूप काम आहे, त्याला अंगठा म्हणतात. आणि त्याच्या पृष्ठभागावर बऱ्याच काही लोकांच्या जे कर्जबाजारी आहेत होतील त्यांच्या पृष्ठभागावर काळा तीळ, काळा ठिपका, जाळी, उभ्या आडव्या रेषा येणं त्याला जाळी म्हणतात. अशी ज्यावेळी स्थिती पृष्ठभागावर निर्माण होईल त्यावेळी न कळत त्याच्या डोक्यावर कर्ज वाढत जातं अनामिक. म्हणून आपला हात जगन्नाथ, कुणाला हात दाखवू नये, आपला हात आपणच बघावा. तेवढं ज्ञान या कार्यानं आपणाला समजेल अशा पद्धतीत ज्ञानदान 1 ते 4 या ग्रंथात प्रस्तुत केलेलं आहे. सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत, आचरणात आणणाऱ्यांची गरज आहे. म्हणून आपल्या पृष्ठभागावर जाळी, काळा ठिपका, काळा तीळ हे असणं म्हणजे कर्जबाजारी होणं. पण त्यावर काही उपाय आहे काय तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे.
सेवा श्रीयंत्राची करावी. रोज रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही ज्यावेळी आपणाला वेळ मिळेल अशा वेळी विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र आणि श्रीसूक्त याच्या पठणानं हातावरच्या रेषा बदलतात. बदलण्याचं सामर्थ्य सेवेत आहे. म्हणून आपण त्या सेवा जर करण्याला सुरुवात केली तर ही स्थिती डोक्यावरचं ओझं खाली येतं, कर्जबाजारीपणातून त्याची सुटका होते. अंगठ्यावर आणि पाची बोटांवर उभ्या रेषा आहेत बारक्या बारक्या, काहींवर यवचिन्ह आहे. ज्या बोटांवर समरेषा आहेत दोन्ही भाग जाणाऱ्या, त्याचं जीवन कष्टप्रद आहे. भाग न जाणाऱ्या जर रेषा असतील तर कमी कष्टात जास्त मोबदला मिळतो उभ्या रेषांमुळे. आता जुन्या लोकांना बारीक रेषा दिसणार नाही, त्यांनी नव्या डोळ्यांकडून त्या समजून घ्याव्या किंवा भिंगासारखा किंवा नव्या दृष्टिकोनातून आपल्या बोटावर समरेषा आहेत की विषम आहेत. अंगठ्यावर अशा आणि पाची बोटांवर उभ्या रेषांचा त्यात समावेश आहे. परंतु अंगठ्यावर अजून खूप बोलता येईल. काही लोकांचा अंगठा खूप आखूड असतो, नंबर 2च्या बोटाच्या बुडापर्यंतच असेल, खूप अंगठा जाड असेल, आखूड असेल, अशा व्यक्ती गुन्हेगारी क्षेत्रात खूप प्रसिद्ध म्हणून वाटचाल करते. तुम्ही जेलमध्ये शिक्षा भोगणारी जी माणसं आहेत, अभ्यास म्हणून ते बघावं, बघायचं म्हणून बघू नये. ज्यांचा अंगठा खूप आखूड आहे, जाड आहे, अशांकडून हत्या, 302 अशा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून अशा लोकांवर जर लहानपणापासून चांगले संस्कार केले तर निश्चितपणे घटना टळू शकतात. गुन्हेगार ओळखण्याच्या अजून चेहरापट्टीवर बऱ्याच बाबी आहेत. काही उपजत गुणांनी लहान मुलांच्या भुवया ज्या आहेत त्या खूप जाडजूड आणि रपटप असतात, मध्ये फटत नसतं. अशा विद्यार्थ्यांना तुम्ही बोलवा, जवळ बोलवा आणि विचारपूस करा, का रे तो तुझ्या आईशी किती वेळा भांडतो, वडिलांशी किती वेळा भांडतो, तो खाली मान घालेल.
अशीच माणसं कालांतरानं गुन्हेगारी क्षेत्राकडे वळतात. हे भुवयांवरून आहे, कपाळावरून काही निर्देश आहेत. ज्यांची कपाळं खूप मोठी असतात ते मंगळाची माणसं असतात. शौर्य, पराक्रम, युद्ध, सैनिक, military, major, colonel, lieutenant, pilot. चुकून कपाळावर मध्यभागी तीळ असेल, मच असेल, अशी माणसं दिसली तर त्यांना हात जोडा. ती माणसं अशी असतात, मेरी सुनो, मी म्हणतो ते बरोबर, तुम्ही म्हणता ते बरोबर नाही. म्हणून भांडखोर यादीमध्ये जी माणसं असतील त्यांचा आधी कपाळ तपासावं, तिथे काळा तीळ, मस चिन्ह वगैरे वगैरे असं काही आहे. आणि अशी माणसं भेटली की पहिला त्यांना नमस्कार करावा, त्यांच्याशी वाद घालत बसू नयेत, ते तुम्हाला केव्हाही हरू शकतात. हा संकेत आहे कपाळावरचा. म्हणून या साऱ्या बाबी या कार्यानं समाज सन्मुख या निर्देश केलेले आहेत. काही कानावरून परीक्षा आहे. काही लोकांचे कान खूप मोठे मोठे असतात बघा, भुवयांच्या वरती आलेले. अशी माणसं एका प्राण्याच्या भूमिकेत वावरत असतात की ज्या प्राण्याच्या पाठीवर विटामाती आपण वाहत होतो त्या प्राण्याची बुद्धी तशी त्याची असते. प्राणी कोणता हे तुम्हाला माहीत आहे, ते आता कमी झाले. मध्यम कानाची माणसं चातुर्य संपन्न असतात. चतुरता, चातुर्य हे सांभाळणारी असतात. परंतु आजच्या मितीला बारक्या कानाच्या माणसांची नितांत जरूर आहे. त्यांचे कान खूप बारीक असतात. अशी माणसं प्रचंड काटकसरी, कंजूस, चिक्कू असतात. रुपया खर्च करायचा असतील तर ते 4 वेळा विचार करतील. परंतु खजिनदार पदामध्ये, बँकेच्या कॅशियरमध्ये, संस्थेमध्ये अशा माणसांची आज नितांत जरूर आहे. तरच त्या संस्था नावा.